नमस्कार मैत्रिणी, वचन दिले तुम्हाला ह्या मालिकेमध्ये आता ऊर्जाच्या हातामध्ये विक्रम विरुद्ध खूप मोठा पुरावा लागला आहे. तर इकडे आता तीर्था साखरपुडा मोरडा म्हणून खूप रडत असते. तीर्थाची आई तीर्थाला समजून सांगत असते. तीर्था म्हणते, आई जर ही केस कोर्टामध्ये जर उभी राहिली आणि विक्रांतवरती जर गुन्हा साबित झाला तर आमचं लग्न होऊ शकत नाही. तर तीर्थाची आई म्हणते, असं काहीही बोलू नको, विक्रांत विरुद्ध कधी गुन्हा दाखल होणार नाही आणि विक्रांत हा निर्दोष आहे आपल्याला माहिती ना. तिकडे ऊर्जाच्या हातामध्ये एक व्हिडिओ लागलेला असतो आणि त्या व्हिडिओमध्ये विक्रांत आणि त्याचे चार मित्र हे दिसत असतात. आता ऊर्जाला हा व्हिडिओ तिच्या हाती लागला आहे तर पोलीस लगेच आता ऊर्जाच्या विरोधामध्ये जे वकील आहेत त्यांना फोन करतात आणि त्यांना सांगतात की ऊर्जा मॅडमच्या हातामध्ये एक व्हिडिओ लागला आहे, तो या केसमधील खूप मोठा पुरावा आहे. हा जर वरपर्यंत जर पोचला तर विक्रांतला शिक्षा होऊ शकतात. ते लगेच म्हणतात, हा पुरावा आत्ताच्या आता मला पाहिजे. पण आता ऊर्जा लगेच इकडे तो पुरावा नाकार देते की हा पुरावा मी कोणालाही देऊ शकत नाही. तर पुढील भागामध्ये ह्या पुराव्यावरून विक्रांतला शिक्षा होईल का नाही हे जाणून घेण्यासाठी चॅनलला.